श्री स्वामी समर्थ. 2025 वर्ष हे सुरू झालं आहे. अनेक अर्थांनी हे वर्ष विशेष आणि महत्त्वाचं मानलं गेलं आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच पौष महिन्यातील विनायक चतुर्थी अगदी उत्साहात साजरी करण्यात आल्यानंतर आता पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी येत आहे. हजारो गणेश भक्त संकष्टी चतुर्थीचे व्रत मनापासून करतात. आपापल्या श्रद्धेनुसार भाविक संकष्ट चतुर्थीचे व्रत करतात. 2025ची पहिली पौष संकष्ट चतुर्थी कधी आहे, त्याचबरोबर या संकष्ट चतुर्थीचे महत्त्व काय, पूजाविधी काय, पहिली संकष्ट चतुर्थी आणि त्याचबरोबर आहे शुक्रवार, तर या दिवशी तुम्ही लक्ष्मीचे पूजन करणे देखील शुभ आणि लाभदायक पुण्यफलदायी मानले जात आहे. 17 जानेवारी शुक्रवारी संकष्ट चतुर्थी आहे. या संकष्ट चतुर्थीला तिळाचा वापर केला जातो, म्हणून तिला तीळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता लक्ष्मीचीही पूजा केली जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या दिवशी आपण पूजा कशी करायची, त्याचबरोबर या दिवशी आपण कोणते मंत्र म्हणायचे, या दिवशी आपण कोणत्या 5 गोष्टींचे दान केलं पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. 17 जानेवारी 2025 रोजी पौष संकष्ट चतुर्थी आहे. शुक्रवार 17 जानेवारी पहाटे 4:05 पौष संकष्ट चतुर्थीचा प्रारंभ होत आहे आणि या पौष संकष्ट चतुर्थी समाप्ती ही शनिवारी 18 जानेवारी 2025 रोजी पहाटे 5:30 संपणार आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत हे काम्य व्रत आहे. हे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी 21 दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असं सांगितलं जातं. धर्मपुराणानुसार गणपतीला बुद्धीचा देवता मानलं गेलेलं आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्य प्राप्त होत नाही अशी मान्यता आहे.
त्याचबरोबर संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचं मानलं जातं. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपती बाप्पाच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास 21 वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावे. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. हा दिवस ज्याला लंबोदर संकष्ट चतुर्थी किंवा तिळकूट चौथ आणि संकष्टहर चतुर्थी देखील म्हणतात. हा दिवस प्रामुख्याने भारताच्या उत्तर आणि मध्य भागात साजरा केला जातो. संकष्टी चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते. स्त्रिया आपल्या मुलांच्या कल्याणासाठी उपवास करतात. संकष्ट चतुर्थी हा महिलांसाठी, विशेषतः मातांसाठी एक महत्त्वाचा उपवास आहे, जे आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी हे एका दिवसाची उपवास करतात. अडथळे दूर करणारे आणि बुद्धी आणि समृद्धी देणारे भगवान गणेशाची भक्त पूजा करतात. या दिवशी देवतांना त्यांच्या मुलांसाठी आशीर्वाद आणि संरक्षण मिळावे म्हणून विशेष विधी आणि प्रार्थना केली जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. स्नानादीपासून निवृत्त होत लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. देवघरात चौरंगावर लाल रंगाचे कापड टाकून श्री गणेशाची मूर्ती स्थापित करावी. संकष्ट चतुर्थी व्रताचा संकल्प घ्यावा. गणेशाला कुमकुम, फुलं, फळं आणि मिठाई अर्पण करावी. गणपतीला तिळकुटाचा नैवेद्य अर्पण करावा. तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि या दरम्यान गणेश चालिसा पठण करा. शेवटी गणपती बाप्पाची आरती करा आणि शंख वाजवा. त्यानंतर कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल देवाकडे क्षमा मागा. लक्ष्मी ही हिंदू धर्मातील ऐश्वर्य, सौंदर्य, शांती, सत्य आणि समृद्धी याची अधिष्ठाती देवी आहे. ही सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या त्रिदेवीपैकी एक आहे. लक्ष्मी विष्णूंची पत्नी आहे. लक्ष्मी ही सौभाग्याची देवी मानली जाते. धनसंपत्ती, पैसा म्हणजेच लक्ष्मी होय. प्रत्येकाचाच प्रयत्न असतो की लक्ष्मी कायम आपल्यासोबत राहावी. धनसंपत्ती मिळवणेच हाच बहुतेकांचा उद्देश असतो. लक्ष्मीची कृपा आपल्यावरती असेल तर कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणींना सहज तोंड देता येते. परंतु लक्ष्मी चंचल असते, ती फार काळ एका ठिकाणी थांबत नाही. तर भगवान गणेश बुद्धी देवता, तो विघ्नांचा नाश करणारा आणि विघ्नेश्वर आहे. आपापल्या कुळधर्म कुळाचाराप्रमाणे देवी लक्ष्मीचे पूजन सकाळी नित्यकर्म आटोपल्यानंतर गणेश पूजनासह लक्ष्मी देवीची ही पूजा करावी. पंचोपचार किंवा षडोपचार पद्धतीने पूजा करता येऊ शकते. संकष्टीला अनेक घरात गणपती बाप्पांवरती अभिषेक केला जातो. यावेळी गणपती अथर्व शीर्षाचे पारायण केले जातात. यासोबतच शक्य असेल तर लक्ष्मी देवीचे श्रीसूक्त स्तोत्र म्हणता येऊ शकेल. श्रीसूक्त पठण शक्य नसेल तर लक्ष्मी देवीचे अन्य स्तोत्र श्लोक आवर्जून म्हणावेत. लक्ष्मी देवीला कमळाचे फूल किंवा आवडते फूल अर्पण करावेत. तसेच लक्ष्मी देवीच्या आवडत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गणपतीसह लक्ष्मी देवीची आरती करावी. संकष्टीच्या दिवशी ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला जातो. यासह लक्ष्मी देवीच्या प्रभावी मंत्राचा जप आवश्यक आहे. 108 वेळा शक्य नसेल तर यथाशक्ती आपण करायचा आहे. मनोभावे नमस्कार करून प्रसाद अर्पण करायचा आहे. त्यानंतर तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ झाली की लक्ष्मी देवीसमोर दिवा लावावा, तुळशीसमोर दिवा लावावा. लक्ष्मी देवीचे मनोभावे नामस्मरण जप करावे. एखादा गोड पदार्थ लक्ष्मी देवीला अर्पण करावा आणि यानंतर चंद्रोदयाची वाट पाहावी. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावे. धूप दीप लावून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा. गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून आपण उपवास सोडायचा आहे. पौराणिक मान्यतेनुसार भगवान गणेशाची विधिवत पूजा केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात धनसंपत्ती येते. तसेच काही मान्यतेनुसार असं देखील म्हटलं गेलं आहे की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही गोष्टींचं दान करणे फार शुभ मानले जाते. या वस्तू नेमक्या कोणत्या आपण जाणून घेऊया. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काळे तीळ दान करणे फार शुभ मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मानुसार काळ्या तिळांमध्ये अनेक देवतांचा वास असतो, त्यामुळे हे दान केल्याचे पुण्यफळ मिळतात. तसेच शरीरही निरोगी राहतं. या दिवशी गुळाचे दान देखील महत्त्वाचं मानलं जातं. गुळाचे दान केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात. गुळाचे दान केल्याने संकटापासून मुक्ती मिळते, तसेच भाग्य उजळते. यामुळे या दिवशी गुळाचे दान नक्की करावं, ते अत्यंत शुभ मानले जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुपाचं दान करणे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. तूप दान केल्याने आरोग्य आणि धनसंपत्तीशी संबंधित समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. या दिवशी मिठाचे दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार मिठाचे दान केल्याने जीवनात सुख समृद्धी येते, तसेच दृष्टीदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मीठ दान करावं. चतुर्थीच्या दिवशी उबदार कपडे दान करणे देखील शुभ मानलं जातं. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे उबदार कपडे दान केल्याचे पुण्यफळ मिळतं. यामुळे तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगती होण्यास मदत होते. या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ ही रात्री 9:09 असेल.
ते संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पांना पूजत असतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वश्रेष्ठ आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकरच शुभ फळ देतो. तसेच हे व्रत करण्यास सुरुवात करण्यापूर्वी आपण पहिली अंगारकी चतुर्थी नंतर संकष्टी व्रत करण्यास सुरुवात करावी. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.